मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे एपिसोड्स पाहायला ऐकायला आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे आता जो अर्जुन आहे तो ऑफिसला जाणार असतो आणि त्याचं ऑफिसला जाणं हे सायलीला खूपच जास्त त्रास देणार असतं. म्हणजे तिला असं वाटत असतं की आता अर्जुन ऑफिसला जाणार आहे आणि अर्जुन ऑफिसला गेल्याच्यानंतर तिथे जी काही प्रिया आहे ती सुद्धा येणार आहे आणि प्रिया तिथे आल्याच्यानंतर मात्र आता हे दोघेसुद्धा इथे सोबत असणार आहेत, त्यामुळे मला खूपच जास्त इथे टेन्शन आलेलं आहे असं सुद्धा इथे तिला वाटत असतं. आणि तेव्हा अर्जुन हा ऑफिसला जाऊन पोहोचतो आणि तेथे प्रियासुद्धा आलेली असते. प्रिया तिथे आल्याच्यानंतर अर्जुन आणि प्रिया जे आहे ते दोघेसुद्धा एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा इथे प्रियाने अर्जुनसाठी गुलाबाचं फूल आणलेलं असतं आणि तेव्हा ती म्हणत असते की हे आपल्या मैत्रीचं प्रतीक म्हणून हे मी तुला गुलाबाचं फूल आणलेलं आहे असं म्हणून ती त्याच्यासमोर गुलाबाचं फूल धरत असते. आणि तेव्हा अर्जुन म्हणत असतो की अरे हे गुलाबाचं फूल तू आणलेलं आहेस. आणि त्याचबरोबर तो मनामध्ये बोलत असतो, तू तर मैत्रीचा हात पुढं केलास पण मला मैत्री पलीकडसुद्धा काहीतरी करायचं आहे, म्हणजेच की मला तुझ्यावर प्रेम करायचं आहे, मी तुझ्या प्रेमात पडणार आहे असं इथे तो मनाशीच बोलत असतो. तेव्हा जी काही प्रिया आहे ती अर्जुनच्या हातामध्ये गुलाबाचं फूल देते आणि अर्जुनच्या हात हातामध्ये घेत असते. इकडे दुसऱ्या बाजूला सायली तिच्या खोलीमध्ये सर्व कामं आटपून बसलेली असते आणि तिच्या मनामध्ये नाही नाही ते विचार इथे येत असतात. तिला असं वाटत असतं की अर्जुन आणि त्याचबरोबर जी काही प्रिया आहे त्यांचे तिथे काय चाललेलं असेल, आत्तापर्यंत प्रिया आलीसुद्धा असेल ना, आणि हे काय करत असतील किंवा प्रिया ह्यांच्याबरोबर काही वेगळं तर करणार नाही ना, असं इथे तिला वाटत असतं. आणि तेव्हा तिच्या मनामध्ये विचार येतो की मी नाही एवढे नाही नाही ते विचार येते करायला असं नकोत आणि मी खरंच चुकीचे विचार करत आहे असं सुद्धा आता इथे तिला वाटत असतं. पण आता तिचं मन जे आहे ते अजिबातच मानायला तयार नसतं. ती खूपच जास्त बेचैन झालेली असते. काय करू काय करू, जाऊ का मी ऑफिसमध्ये, पण मी ऑफिसमध्ये जर गेले तर मात्र हे माझ्यावर पुन्हा ओरडतील. पण तेव्हा मात्र पुन्हा तिच्या मनामध्ये विचार येतो, ओरडू देत काय ओरडायचं आहे तेवढं काहीतरी कारण सांगून किंवा ह्यांच्यासाठी काहीतरी गोडाचं बनवते आणि पटकन मी ऑफिसमध्ये जाते असं म्हणते आणि लगेच स्वतःची पर्स घेऊन आणि मोबाईल घेऊन तेथून निघते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला प्रिया ही अर्जुनशी बोलत असते आणि तेव्हा आता प्रिया म्हणत असते की अर्जुन खरं खरं सांग काय झालेलं आहे, तू सर्व काही सायली आणि तुझ्यामध्ये सर्व काही ठीक तर आहे ना? मी काल पाहिलं तुम्ही कॅफेमध्ये दोघेसुद्धा खूपच जास्त जोराजोरात भांडत होतात, पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, त्या सायलीला तुझ्यासोबत राहण्याची अक्कलच नाही आहे किंवा ती तुझ्या लायकीचीच नाही आहे असं इथे ती बोलत असते. आणि जेव्हापासून तिच्या हातामध्ये घराच्या चाव्या पडलेल्या आहेत तेव्हापासून तर ती खूपच नाचायला लागलेली आहे. आता घराच्या चाव्या हिच्या हातात पडल्या ही गोष्ट हिला कशी माहिती म्हणून अर्जुन तिच्यावरती थोडासा संशय घेतो. आणि तेव्हा आता प्रिया मनाशीच बोलत असते, खाल्ली माती, आता काय करायचं, कारण मी असं इथे बोलायला नको होतं, मी खरंच चुकीचं बोललेली आहे की काय, असं सुद्धा आता इथे तिला वाटत असतं. आणि तेव्हा मात्र प्रेक्षकांनो ही गोष्ट इथे ती बोलल्याच्या नंतर पटकन इथे ती वेगळा काहीतरी विषय काढते आणि म्हणते की नाही नाही, सायलीच्या हातामध्ये आश्रमातील किल्ल्यात होत्या तेव्हा पण ती अशीच काहीतरी करायची आणि असंच काहीतरी केल्याच्यानंतर मात्र तिला खूपच माज यायचा किंवा ती खूप झाडावर चढायची वगैरे वगैरे ती असं बोलत होती. आणि तेव्हा मात्र ती अशीच आहे, तिच्याबद्दल खूप अपशब्द अशी इथे प्रिया वापरत असते. आणि तेव्हा अर्जुनला तिचा खूपच जास्त राग येत असतो. पण आता शेवटी एक राग येऊनसुद्धा तो काही बोलणार नसतो, कारण की त्याला असं वाटत असतं हिला काय जे आहे ते बोलायचं आहे ते बोलू देत, कारण आता हिच्यासोबत प्रेमाचं नाटक करायचं आहे आणि त्याचबरोबर नाटक केल्याच्यानंतर हिच्याकडून सर्व काही गोष्टी सत्य काय आहे हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. म्हणूनच इथे अर्जुन जो आहे तो इथे प्रियाबरोबर नाटक करत असतो. खरं तर आता तो इथे म्हणत असतो की खरं सांगायचं म्हणजेच की माझं आणि तिचं खूपच जोराचं भांडण झालं, पण तुला कसं कळलं तिथे भांडण झालेलं? तेव्हा प्रिया म्हणत असते, अरे असं काय करतो, मी त्याच कॅफेमध्ये आले होते आणि तुम्ही मला पाहिलंच नाही, पण खूपच जास्त भांडत होतात असं म्हटल्याच्यानंतर आता प्रिया म्हणत असते की पण तिची लायकीच ती आहे, ती अशीच करते, तिला काही सहनच होत नाही आणि तिला काही कळतसुद्धा नाही आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला ह्या दोघांचं इथे बोलणं सुरू असतं आणि जी काही आपली सायली आहे, सायली इकडे ऑफिसमध्ये आलेलीच असते. आता मात्र इथे प्रिया म्हणत असते की तू अजिबातच काळजी करू नको, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तू कधी पण मला आवाज दिलास तरीसुद्धा मी तुझ्या सोबत हजर असेल किंवा तुझ्या प्रत्येक दुःखामध्ये मी सहभागी असेल असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि जेव्हा ह्या गोष्टी इथे ती बोलते तेव्हा मात्र प्रेक्षकांनो सायली आलेलीच असते आणि अर्जुन आणि सायली हे दोघंसुद्धा आता एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. हे दोघंसुद्धा एकमेकांच्या मिठीमध्ये असल्यानंतर मात्र जी काही आपली सायली आहे ती दरवाजातून हे सर्व काही पाहत असते. प्रियाने अर्जुनला मागूनच मिठी मारलेली असते आणि मिठी मारल्याच्यानंतर अर्जुन खूप कसं तरी होत असतं, पण पुन्हा अर्जुन टर्न झाल्याच्यानंतर इथे मात्र ती पुन्हा समोरून त्याच्या मिठीमध्ये पडते. सायली जी आहे ती ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती पाहते तर तोंडावरती हातच ठेवत असते आणि हे काय चाललेलं आहे, हे अजिबात सायली तुला न परवडण्यासारखं आहे, मधुभाऊंना सोडवायच्या नादामध्ये तू अर्जुन सरांना पूर्णतः गमवून बसशील, कर काहीतरी सायली, कर कर काहीतरी सायली असं म्हणूनच ती आता दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्याच्या नंतरच काय चाललेलं आहे प्रिया हे असं ती तिला जोरातच म्हणत असते. अर्जुनला मात्र खूपच मोठा धक्का बसतो, कारण त्यांच्या प्लॅनमध्ये हे असं अजिबातच नव्हतं.
तिथे आल्याच्या नंतर आता अर्जुन खूपच जास्त अस्वस्थ झालेला असतो आणि ती इथे सायलीला म्हणत असते की सायली तुझं प्रिया तुझं काय चाललेलं आहे हे आणि तू या पद्धतीने ह्यांना मिठी का मारत होतीस, तुला माहीत आहे ना हे कोण आहे? तेव्हा प्रिया म्हणत असते की पण तू इथे काय करत आहेस, हे ऑफिस आहे, घर नाही आहे. तेव्हा इथे सायली म्हणत असते की हे ऑफिस जर असलं तरीसुद्धा हे माझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे आणि त्यांचं लग्न झालेलं आहे, मी त्यांची बायको आहे, ही गोष्ट मात्र तू कशी विसरू शकतेस? तेव्हा प्रिया तिलासुद्धा मिठी मारते आणि म्हणते की अरे तू सुद्धा माझी मैत्रीणच आहेस ना, मग तुलासुद्धा मी इथे मिठी मारू शकते ना, असं म्हणून आता प्रियाने सायलीला सुद्धा मिठी मारलेली असते. पण इथे सायलीने प्रियाला खूपच जास्त खरी खोटी सुनावलेली असते आणि त्यानंतर मात्र इथे आता प्रियाने सायलीसमोरच अर्जुनला गुलाबाचं फूलसुद्धा दिलेलं असतं आणि गुलाबाचं फूल देऊन ती तिथून निघून गेलेली असते. आता जेव्हा प्रिया तेथून निघून जाते, निघून गेल्याच्या नंतर मात्र आता इथे अर्जुनाचं आणि सायलीचं थोडंसं भांडणसुद्धा होत असतं. अर्जुन म्हणत असतो की काय चाललेलं आहे हे वेड्यासारखं, तुम्ही आपल्या प्लॅनमध्ये नव्हता, तुम्ही अशा अचानक इथे येऊन का केलं आहे? आणि तेव्हा ती म्हणते की पण मी असं तुम्हा दोघांना एकत्र नाही बघू शकत किंवा तुमचं दोघांचं जे काही चाललेलं होतं ते मला अजिबातच सहन झालं नाही आणि ती प्रिया तुमच्या कशी गळ्याला पडत होती आणि ती काय काय करत होती त्यामुळे मला हे सर्व काही सहन झालेलं नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र अर्जुन म्हणत असतो की काय चाललेलं आहे तुमचं, तुम्ही या पद्धतीने वागाल असं मला अजिबात आणि मुळीच वाटलं नव्हतं. तेव्हा आता सायली म्हणत असते की घ्या मग हे गुलाबाचं फूल घ्या आणि बसा इथेच, असं म्हणून आता ती रागानेच तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र प्रिया घरी पोहोचल्याच्या नंतर तिच्या मनामध्ये खूपच जास्त विचार सुरू असतात. तिला असं वाटत असतं की मी जे काही पाहिलेलं आहे ते सर्व काही खरं आहे का, त्याचबरोबर जो काही अर्जुन होता तो माझ्यासोबत एवढं चांगलं वागत होता का, पण मी एवढी भांबावून जाऊ शकत नाही किंवा अर्जुनची ही काही चाल असेल तर मला नक्कीच एकदा शहानिशा करून घेतलीच पाहिजे, खरं काय ते जाणून घेतलंच पाहिजे, असं इथे तिच्या मनामध्ये असतं. आणि अर्जुनची एकदा परीक्षा घेतल्याच्या नंतरच मी ठरवू शकणार आहे की अर्जुन खरंचच माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करत आहे की खरंचच तो माझ्या प्रेमात पडलेला आहे, असं इथे ती ठरवते. आता संध्याकाळची वेळ असते. अर्जुन जेव्हा घरी येतो तेव्हा मात्र त्याला आतापर्यंत तरी प्रियाचा कुठलाही मेसेज आलेला नसतो आणि तेव्हा तो अर्जुनवरती खूपच ओरडतो. तो म्हणत असतो की तुमच्या एका चुकीमुळे माझ्या पूर्ण प्लॅनवरती पाणी फिरलेलं आहे आणि तुम्ही असं वागल्यामुळे सर्व काही इथे चुकीचं होणार आहे असंच मला वाटत आहे. आणि तेव्हा मात्र इथे तो सायलीवरती खूपच जास्त ओरडत असतो. इकडे मात्र प्रिया हातामध्ये मोबाईलच घेऊन बसलेली असते आणि ती म्हणत असते की आता अर्जुन काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ते तुझ्या प्रेमाची आणि खरंच तुझी परीक्षा आहे, एक परीक्षा घ्यायला तर काहीच हरकत नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते.
तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र अर्जुन सायलीवर खूपच भडकलेला असतो आणि तो म्हणत असतो की हे खूप चुकीचं केलेलं आहे, तुम्ही जर आलाच होतात तर कमीत कमी बाहेर तरी थांबायचं, ती गेल्याच्यानंतर तरी आतमध्ये यायचं, पण तुम्ही अजिबात तसं केलेलं नाही, तुम्ही डायरेक्टच आतमध्ये आलात आणि तेव्हा आतमध्ये आल्याच्यानंतर पुन्हा आणखी तिचा आता संशय वाढलेला आहे. तिच्या मनामध्ये माझ्याविषयी संशय आला तर आपण जी काही मेहनत केलेली आहे ती पूर्ण पाण्यातच जाईल, असं इथे जो अर्जुन आहे तो इथे सायलीला बोलत असतो आणि तेव्हा सायलीला खूप जास्त वाईट वाटत असतं आणि ती अगदी बसल्या जागीच रडायला सुरुवात करते. अर्जुनचं एवढं सर्व काही बोलून झाल्याच्यानंतर सायली रडत आहे ही गोष्ट त्याच्या लक्षात येते आणि इथे तो म्हणत असतो की सॉरी सॉरी, मी खूप जास्त बोललो का, प्लीज तुम्ही रडू नका, शांत व्हा शांत व्हा, असं इथे तो तिला बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड मात्र खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे इथे आता अर्जुनने प्रियाला मेसेज केलेला असतो आणि तिला मेसेज केल्याच्या नंतर मात्र इथे आता प्रियाने तरीसुद्धा काहीच रिप्लाय दिलेला नसतो. सायली रडत असल्या कारणाने इथे आता तो तिला सॉरीसुद्धा म्हणत असतो आणि आता हे उद्या कॉफीसाठी न भेटता प्रियाने खूपच छान असा प्लॅन अरेंज केलेला असतो. आता तो प्लॅन काय आहे हे सुद्धा आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पण आता इथे प्रियाने छान असं कॅन्डल लाईट डिनर अरेंज केलेलं असतं आणि कॅन्डल लाईट डिनर अरेंज केल्याच्यानंतर इथे ते दोघेसुद्धा भेटलेले असतात आणि तेव्हा जो काही आपला अर्जुन आहे त्याच्या मनामध्ये विचार येतो की अरे बापरे, ही तर किती पुढे गेलेली आहे आणि तेव्हा त्याच्या मनामध्ये सुद्धा येत नाही की हिनं एवढं सर्व काही इथे अरेंज केलेलं असेल म्हणून. सो प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे रिव्ह्यू ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन नोटिफिकेशन पाहण्यासाठी किंवा अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.